पेण मुंगोशीच्या क्रशर प्रकरणाने घेतले नवं वळण. क्रशर मालकाने केलेल्या खंडणीच्या आरोपाला दिले जाणार आता आव्हान. बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल असा घेतला गेला पवित्रा. संघर्षाच्या निमित्तानं गावातील गटबाजी झाली उघड. अब्रू नुकसानीच्या नव्या दाव्याने उभा राहिला आहे आता नवा पेच.
पेण मुंगोशीच्या क्रशर प्रकरणाने नवे वळण घेतले आहे. दोन दिवसांपूर्वी क्रशर मालक निकेश तांडेल यांनी हरीश बेकावडे हे दर महिना चाळीस हजार रुपये गावकऱ्यांच्या वतीने घेत असल्याचा आणि आता वाढीव रकमेची अर्थातच एक लाख रुपये मागत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणी नदी बचाव संघर्ष समितीचे आंदोलन सुरूच असून ते तीव्र स्वरूप धारण करणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. कारण या विवादातला मुख्य चेहरा हरीश बेकावड्यांचा असून त्यांनी आता निकेश तांडेल यांना बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल अशा इराद्याने खंडणी मागत असल्याचे आरोप साबित करा नाहीतर अब्रू नुकसानीचा दावा ठोकेन असा इशारा दिला आहे.
जाहीररित्या सांगतो, नैसर्गिक साधनसामुग्रीची विल्हेवाट लावून अतिरिक्त उत्खनन करून लुटमार करणाऱ्या व माझ्यावर खंडणीचे तक्रारी करणाऱ्या या दरोडेखोराच्या मी मुसक्या आवळणार आहे. आणि त्यांनी दिलेली जी सगळी बातमी आहे ती संपूर्णपणे खोटी आहे. ग्रामस्थांनी माझ्याकडे येऊन सर्वांनी या बाबतीत आपण लढा उभारूया, एक संघर्ष समिती स्थापन करूया आणि त्यानंतर हरीश बेकावडे गावात गेला आणि या लढ्यामध्ये सामील झाला. मग मला एक वर्ष अगोदरपासून जर त्यांनी पैसे दिले चाळीस हजार जर म्हणतोय तर त्यांनी बँकेचे स्टेटमेंट दाखवावे, त्याबाबत सबळ पुरावे दाखवावेत. नाही तर माझं चॅलेंज आहे की गेल्या पाच दहा म्हणजे त्यांनी दोन हजार सहा पासून खरेदी करून त्याच्या वडिलांनी जमीन, त्याच्यानंतर व्यवसाय सुरू केला दोन हजार दहा पंधरा पासून, सोळा पासून, सतरा पासून, या दरम्यान माझे जेवढे फोन कॉल्स आहेत तेवढ्यातला एक जरी फोन कॉल रेकॉर्डिंग किंवा माझा त्याचा फोन आलेला असेल, त्याची माझी भेट झालेली असेल, दोन हजार अठरा पर्यंत जानेवारीपर्यंत फोन कॉल्स तुम्ही तपासा, बँक स्टेटमेंट तपासा, कुठेतरी कुणासमोर घेतले त्याचे स्टेटमेंट दाखवा, कुठल्याही प्रकारचा पुरावा दाखवावा, मी त्या चौकशीला सामोरं जाईन. त्याच्या मुसक्या नुसत्या आवळणार नाही, याला तर घरी पोचवेन, स्थानिकांना न्याय तर देईनच, संघर्ष समितीचा विजय होईलच, पण उद्या कोर्टात त्याचा अब्रूनुकसानीचा दावा दाखल करणारच.
या मुद्द्यावरून गावकरी दुभंगले असून आता हे प्रकरण गंभीर वळणावर येऊन ठेपले आहे. येत्या काही दिवसातच चित्र स्पष्ट होईल. दूध का दूध पाणी का पाणी होईल. पण गावाच्या आरशाला पडलेला तडा सांधला कसा जाईल? Sahaj Samachar करिता किरण बांधनकर, पेण.